नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवक आली एक हजार तीनशे त्रेपन्न क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. छत्रपती संभाजीनगर आवक आली दोन हजार एकशे तेरा क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर आवक आली एक हजार नव्वद क्विंटल, किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये. मुंबई आवक आली आहे आठ आठ हजार आठशे चौदा क्विंटल, किमान दर नऊशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये. नागपूर आवक आली आहे दोन हजार दोनशे चाळीस क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्व.